मित्र हो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दीपप्रज्वलन कसं करायचं या बाबतीत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कोणताही कार्यक्रम म्हटलं की त्याची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे कार्यक्रम पत्रिका. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये साधारणपणे कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने केली जाते आणि दीपप्रज्वलन हा कार्यक्रम सुरू करण्याचा तसा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा. मात्र हे दीपप्रज्वलन करत असताना जर आपण एक उक्ती म्हटली तर ती परिणामकारक ठरू शकते. विद्या देई सरस्वती करू मनोभावे पूजन, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया करुणी दीपप्रज्वलन. दीपप्रज्वलन म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, तिमिरातून तेजाकडे आणि अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा हा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. मान्यवरांना मी विनंती करेन की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करायची आहे. तर अशा प्रकारे ज्यावेळेस आपण दीपप्रज्वलनाच्या वेळी सूत्रसंचालक म्हणून या गोष्टी बोलू त्यावेळेस ते अतिशय परिणामकारक ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.